नमस्कार मित्र, मी अभिजित स्टार इन्फोटेकमध्ये तुमचं स्वागत करतो. स्टार इन्फोटेकमध्ये आम्ही CNC VMCचं ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. या ठिकाणी आपला हा विद्यार्थी आहे समर्थ म्हणून. आपली बॅच आता चालू होऊन सहावा दिवस आहे आणि आज याने या ठिकाणी हा प्रोग्राम केलेला आहे. INO असा मी स्लॉटिंगमध्ये या लाकडावरती इथं काढलेला आहे. या मशीनचा आपण वापर केला, याच्यामध्ये प्रोग्रॅमिंग केलं, सेटिंग केलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना स्वतः केलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ट्रेनिंग देतो. थोडंसं त्याच्याशी बोलूया की त्याला कसं वाटायला लागलं ट्रेनिंग. ठीक आहे, सगळ्यात पहिला नाव सांग, कुठला आहेस सांग.
माझं नाव समर्थ रामचंद्र देसाई. मी कनेरवाडीतून राहतो आहे आणि मी 6 दिवस झाले इथं ट्रेनिंग घ्यालो आहे आपलं ह्याचं VMCचं.
VMCचं.
आणि आजचा सहावा दिवस. आज आम्ही स्लॉटिंग शिकला, उद्या चांपरतीन शिकणार आहे.
शिकणार आहे.
होय.
ड्रिलिंग वगैरे झालं?
ड्रिलिंग झाले, सगळं झाले. आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे.
बरं, ह्याचं ऑफसेट वगैरे कुणी काढले?
Offset, height offset, corner offset सगळे मी काढलेले आहे स्वतः.
मी काढले. हे फिक्चर इनलाईन करता
सगळं पिक्चर सगळं, ऑफसेट ते सगळं शिकलो मी.
प्रॅक्टिकलला मशीन हातात मिळतं?
होय, पूर्णपणे सगळं मिळतं माझ्या हातात.
काय विषय नाही ना?
नाही नाही.
ठीक. तर अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिकलला मुलांच्या पूर्ण मशीन हातात देतो. मशीन हेवी आहे खूप, 40 लाखाचं मशीन आहे. बाहेर जर तुम्ही गेला तर फक्त तिथं थेरी शिकवली जाते, प्रॅक्टिकलला हातात मशीन देत नाहीत. तर प्रॉब्लेम काय होतो की मशीन कॉस्टली असल्यामुळं प्रॅक्टिकलला मशीन हातात दिलं जात नाही. आमच्या इथं आम्ही ते स्किप केलं आहे. आमचा असा विचार आहे की मुलांनी शिकावं म्हणून तर आम्ही मुलांच्या हातामध्ये मशीन देतो. आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही पण इथं यावं. तुम्हाला पण जर ट्रेनिंग हवं असेल, प्रॅक्टिकल ट्रेनिंग हवं असेल, नक्की या. आमच्या इथं राहण्या जेवणाची पण सोय आहे आणि डायरेक्ट प्रॅक्टिकली मशीनवरती आम्ही शिकवतो. पूर्ण माहिती घ्यायची असेल, नंबर मी खाली दिला आहे व्हिडिओच्या, कॉल करा, मी पूर्ण तुम्हाला माहिती देतो.